आय पोरी हो इकडे बघ.
ऐक ना, ऐक ना, ऐक.
बाबासाहेबांनी किती तास केला होता अभ्यास माहीत आहे काय? किती तास करायचे कोणाला सांगता ते? किती तास केला होता बाबासाहेबांना अभ्यास? मग तुम्ही किती घंटे करताय? बस. मग अजून 16 घंटे करत जा, तेव्हा बनसाल मग तुम्ही कलेक्टर. काय करसाल की नाही मग? नक्की? हां बाय, तुमचं पाहून हे बी आली, नाही तर तिकडं मस्ती करत होती ते. चला मग, चला जोरात म्हणा एकदा जय भीम. ओके, चला.